दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
कापूस उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांमधील चालू हंगामातील दरातील तफावत, काटामारी आणि पर क्विंटल सूट प्रथेविरोधात शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असताना या सर्व समस्यांवर तोडगा काढण्यासाठी राहुरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात विशेष बैठक पार पडली. या बैठकीला तहसीलदार नामदेव पाटील, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर, वजन काटा विभागाचे संतोष लोखंडे, शिवसेना शेतकरी सेनेचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष प्रकाश देठे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. बैठकीच्या सुरुवातीला शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांकडून पर क्विंटल दोन किलोपर्यंत सूट घेण्यात येत असल्याची तसेच प्रत्येक केंद्रावर दरामध्ये मोठी तफावत असल्याची तक्रार केली. काटामारीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचंही त्यांनी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. कापूस खरेदीमध्ये व्यापाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची घट धरणं बेकायदेशीर आहे. शासकीय नियमानुसार घट धरण्याचा कोणालाही अधिकार नाही. व्यापाऱ्यांनी प्रतवारीनुसार दर द्यावेत असं सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर यांनी सांगितलंय. तर चार दिवसांच्या आतमध्ये सर्व काट्यांची तपासणी करा. काट्यामध्ये घोळ करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा. आवश्यक असल्यास पोलीस बंदोबस्तही उपलब्ध करून दिला जाईल असं तहसीलदार नामदेव पाटील यांनी म्हटलंय. वजनमापन अधिकारी आपले काम प्रामाणिकपणे करत नाहीत. शेतकऱ्यांनी कापसाचं वजन दोन काट्यांवर करून आपल्या मालाचं खरं वजन तपासावं असा सल्ला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रकाश देठे यांनी दिलाय. तर व्यापाऱ्यांकडून काटामारी होत असल्याच्या तक्रारीमुळे ही बैठक आयोजित केली आहे. वजन काटा विभागानं प्रामाणिकपणे काम केलं नाही तर आम्ही स्वतः कारवाई करू. व्यापाऱ्यांनी गट पद्धत तात्काळ बंद करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा शिवसेनेचे रवींद्र मोरे यांनी दिलाय.
आज एक आठ दिवसापूर्वी जे की सहाय्यक निबंधक आणि तहसीलदारांना पत्र देण्यात आलं होतं कापसाच्या खरेदी संदर्भात, तर या ठिकाणी साधक बाधक अशी चर्चा झाली आणि जे वजन मापे जे यंत्र जे चेक करणारे लोक आहेत हे त्यांचं काम नीट करताना दिसत नाही. माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही प्लेट काट्यावरती जरी माप करत असाल तर शेजारच्या गावात दोन्ही काट्यावर तुम्ही माप करा आणि काही बदल येत असेल तर तो तुमच्या लक्षात येईल, कारण हे लोक काटा मारूनच तुमचा काटा काढतात. ही शेतकऱ्यांची फसवणूक ते करत आहेत, कारण हे लोक जर या ठिकाणी कामाला आहेत मग ते त्यांचं कामच करत नाही. अगदी या घटीचा जरी विषय असला पण तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलो काटा या ठिकाणी प्लेट काट्यावरती मारला जातो, त्यावरती ती त्या ठिकाणी धडे नाही, ते पासिंग कधी केलेले याची माहिती नाही, त्याची माहिती आम्ही त्यांना द्यायला लावली. येणाऱ्या काळात या दोन दिवसात जर का बदल दिसला नाही तर मग मात्र काटा चेक करण्यामध्ये नक्कीच बदल दिसेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आठ दिवसापूर्वी आम्ही एक तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं, कारण की शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या का अ, कापसाच्या या वजनामध्ये हे सूट घेतात हे व्यापारी लोक, कोणी दोन किलो घेतात, कोणी जास्त घेतात, त्याच्यापेक्षा बी सूट तर घेताच घेतात, पण काट्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काटामारी हे लोक करतायत. आणि काही लोकांची मागणी होती हमी भावाने कापूस खरेदी केला पाहिजे, सी सी I केंद्र इथं आलं पाहिजे. तर ते यार साहेबांनी त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं का का येऊ शकत नाही सी सी I केंद्र आपल्या इथं. तर पुढच्या वर्षी आपल्या इथं जिनिंग पण चालू होऊ राहिली मार्केट कमिटीची, तर आपण पुढच्या वर्षी सी सी आयचं केंद्र इथं आणूच. पण इथून पुढच्या काळात जे वजने मापे पथक आहे यांनी यांचं काम चोखपणे जर बजावलं नाही तर यांच्यावर कायदेशीर नाही एकदम एकदम मनगटशाहीने आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या व्यापाऱ्यांना पण सांगतो का जी घट घेतायत ही घट पूर्णपणे बंद केली पाहिजे. जर ही घट घेतली तर आम्ही यांच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि एखादा व्यापारी जर सापडला काटामारी करताना तर त्याला आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून किंवा आम्ही संघटना चोप देऊन मग त्याच्यावर काय असेल ती कायदेशीर कारवाई करू. इथून पुढच्या काळात सगळ्यांना आम्ही सांगतो का नीट काम करा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो जगला तर आपण सर्व जगू, एवढंच मला या आजच्या मीटिंग मधून सांगायचं.
या बैठकीला शेतकरी प्रतिनिधी म्हणून सुभाष डुकरे, सतीश पवार, दिनेश वराळे, जितेंद्र इंगळे, अशोक तनपुरे, किशोर वराळे तसेच व्यापारी प्रतिनिधी ईश्वर सुराणा, अभिजित सुराणा, आदिनाथ झिने, नवनीत चोरडिया, राहुल उदावंत, अमोल आणि दत्तात्रय दुशिंग, सचिन उदावंत, अंबादास म्हसे, अमोल आडसुरे, राजेश चोरडिया, निसार शेख यांसह मोठ्या संख्येनं शेतकरी हजर होते. कापूस खरेदी दर शासकीय हमीभावानुसारच असावा आणि काटामारी संदर्भातील तक्रारींवर तात्काळ कार्यवाही करावी असं या बैठकीत सर्वानुमते ठरलं गेलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.